सावंत मॅडम, आपल्या शिक्षक समन्वय संघाने आझाद मैदान मुंबई येथे पाच जूनपासून आंदोलन सुरू केले आहे. आपला वाढीव वीस टक्के अनुदान टप्पा निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झाला असून त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित झाला आहे. परंतु आपल्याला मिळणाऱ्या अनुदान वितरण करण्याचा निर्णय होत नाही. म्हणून आपल्या संघटनेने आठ जुलै व नऊ जुलै दोन दिवस शाळा बंद आंदोलन पुकारले आहे आणि आझाद मैदान मुंबई येथे बोलावले आहे. तुम्ही येणार आहात का? नाही नाही, मी नाही येणार. सावंत मॅडम, तुम्ही का नाही येणार? तुम्ही सर्वच जण जात आहात तर मी एकटी नाही आली तर काही फरक पडत नाही. तसे मला खूप कामं आहेत. शाळा बंद आंदोलनात आमची शाळा बंद राहिल्यास मला माझ्या मिस्टरांसोबत फिरायला जाता येईल आणि थोडा आराम देखील होईल. आणि जर तुम्हाला टप्पा वाढ मिळाली तर मला पण मिळणारच आहे ना. पाटील मॅडम, तुम्ही मुंबईला जा, मला नाही जमणार. सावंत मॅडम, तुमच्यासारखे म्हणणारे खूपच जण आहेत. परंतु मॅडम, तुम्ही व तुमच्यासारखे न येणाऱ्यांमुळे आजपर्यंत आपल्याला पूर्ण अनुदान भेटू शकलेले नाही. आपल्यात एकी नाही हे शासनाने ओळखले आहे, म्हणून आपला निर्णय होत नाही. नाहीतर अंगणवाडीवाल्या ताईंचा मोर्चा बघा. संघटनेच्या एका आवाजात संपूर्ण महाराष्ट्रातील ताई आझाद मैदान मुंबई येथे येतात आणि एका दिवसात निर्णय पदरात पाडून घेतात आणि आपण दोन दिवसासाठी देखील जात नाही. अहो मॅडम, संघटनेचे पदाधिकारी महिनाभरापासून त्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांच्यासाठी त्यांना काय जास्तीचा पगार भेटणार आहे का? तरी देखील ते ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांना त्यांची शाळा, त्यांचे घरदार, त्यांना त्यांचे मुलं, बायका, संसार काही नाही का? आणि मॅडम, आपली संख्या कमी असल्यास शासनाला वाटते की शिक्षकांना मिळत असलेल्या पगारात ते समाधानी आहेत, त्यामुळे शिक्षक आंदोलनात येत नाहीत असं गृहीत धरतात. आणि जर तुमच्यासारख्या लोकांचे न येण्यामुळे निर्णय नाही झाला तर आपल्या आयुष्यभरासाठी लाखो रुपयाचे नुकसान होतं मॅडम. मला तुमच्यासारख्या लोकांशी बोलायला देखील लाज वाटते. बघा तुम्ही आता तुमचे. मी तर आठ जुलै व नऊ जुलै या दोन दिवसासाठी माझी शाळा बंद करून आझाद मैदान मुंबई येथे जाणारच आहे. खरं आहे तुमचं म्हणणं. त्या ठिकाणी आपली शिक्षकांची संख्या कमी राहिल्यास आपला निर्णय होणार नाही आणि आयुष्यभर आहे त्या टप्प्यावर काम करावे लागेल. आज तुम्ही माझे डोळे उघडले. मी पण आझाद मैदान येथे येणार आहे आणि माझ्यासारख्या विचार करणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनाही आवाहन करेल की आपण देखील या.